आज आहे माझ्या प्रेग्नेन्सी मिनी व्लॉगचा डे सिक्स्टीन आणि माझे ब्लड टेस्टचे रिपोर्ट आलेले आहेत आणि ते रिपोर्ट बघून ना मला खूप मोठा धक्का बसलेला आहे. लिटरली एवढा डिफरन्स कसं काय असू शकतो किंवा एवढा माझा हलगर्जीपणा कसं काय वाढलाय ना, मला तेच कळत नाहीये. आणि ना मला रिपोर्ट बघण्याच्या आधी ना यांनी रिपोर्ट बघितलेले आहेत, त्याच्यामुळे ना मी खूप सारा ओरडा खाल्लेला आहे. मला हे डायरेक्ट बोललेत की तू एवढी मेडिकल प्रोफेशनमध्ये असून सुद्धा किंवा तुला एवढी इन्फॉर्मेशन माहीत असून सुद्धा आहे ना तू एवढा हलगर्जीपणा केलाच कसं काय, किंवा आहे ना तू असं एवढं दुर्लक्ष कसं काय केलं म्हणून. आता मी तुम्हाला सांगते, दोन महिन्यापूर्वी ना मी माझे ब्लड टेस्ट केलेले होते, त्यावेळेस आहे ना माझे एच बी काहीतरी अकरा पॉईंट सहा असं काहीतरी होतं, म्हणजे बरं होतं. पण आता तुम्हाला सांगते मी आता दोन तीन दिवसापूर्वी जे काही ब्लड टेस्ट केलेले आहेत ना त्या रिपोर्टमध्ये लिटरली माझे एच बी आठ पॉईंट एक आलेलं आहे. म्हणजे एवढा डिफरन्स कसं काय असू शकतो मलाच ते कळत नाही आहे. आता आहे ना मला यांनी स्ट्रिक्टली ना डाएट फॉलो करायला सांगितलं आहे, स्वतःकडे लक्ष द्यायला सांगितलं आहे आणि मी सुद्धा ठरवलं आहे बरं का आता स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे म्हणून. बीटरूटचा ज्यूस पण स्टार्ट केला आहे मी, शेंगदाणे गुळाचे लाडू पण आता बनवलेले आहेत. आणि हो, तुम्ही सुद्धा आहे ना मला अजून सजेशन देऊ शकतात की आहे ना एच बी वाढवण्यासाठी अजून काय काय डाएट फॉलो केला पाहिजे. असो, आता मी माझं रुटीन शेअर करते. आज दिवसभर नगरमध्ये पाऊस होता, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या बऱ्याचशा क्लिप्स पण आहे ना ब्लर दिसत असतील, सो तेवढे ॲडजस्ट करून घ्या. Thanks for watching, bye.